साहित्यकेसरी स्पर्धेसाठी माझ्या कवितेचं शीर्षक आहे आधुनिक प्रेयसी. नाटक करून करून थकत नाही ती असते प्रेयसी. नाटक करून करून थकत नाही ती असते प्रेयसी. प्रेम आहे म्हणते, प्रेम आहे म्हणते, पण प्रेम दाखवायला गिफ्ट घेते ती असते प्रेयसी. मेकअप केल्याशिवाय, मेकअप केल्याशिवाय घराबाहेर पडत नाही ती असते प्रेयसी. लग्नाला वेळ आहे म्हणत लटकवते ती असते प्रेयसी. खर्चाचे हिशोब, खर्चाचे हिशोब जिच्याकडे मागता येत नाही ती असते प्रेयसी. प्रत्येक सणाच्या शुभेच्छा, प्रत्येक सणाच्या शुभेच्छा आधी जिला द्याव्या लागतात ती असते प्रेयसी. नातेवाईक नसली, नातेवाईक नसली तरी खूप पाहुणचार करावा लागतो ती असते प्रेयसी. फिरायला जातो तेव्हा, फिरायला जातो तेव्हा नेमकी पाकीट घरी विसरलेली असते ती असते प्रेयसी. जिच्यावर आपण भाळतो, जिच्यावर आपण भाळतो पण ती मात्र आपल्यावर भाळलेली नसते ती असते प्रेयसी. सोडून गेली तरी, सोडून गेली तरी दुःख नसतं करायचं ती असते प्रेयसी. दुःख करत राहिलो, दुःख करत राहिलं तर आपण लग्नाचे रखडतो ती असते प्रेयसी. आपण लग्नाचे राहिलो, आपण लग्नाचे राहिलो तरी ती राहत नसते लग्नाची ती असते प्रेयसी. अनेक वर्षांनी भेटल्यावर, अनेक वर्षांनी भेटल्यावर चुकीच्या स्कीममध्ये पैसे गुंतवल्याची जाणीव होते ती असते प्रेयसी. ज्यात मुद्दल आणि व्याज दोन्हीही मिळत नाही ते खाते असते प्रेयसी. आपल्या नावचा चेक दुसराच वटवतो ते नाते असते प्रेयसी, ते नाते असते प्रेयसी. धन्यवाद.